बाजारामध्ये मिळणारे समोसे चवीला उत्तम असतात, पण खूप तेलकट असतात. आज आपण इथं असं प्रमाण घेतलेलं आहे की ज्यामुळे समोसे तेलकट होणार नाहीत आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत समोसा एकदम खुसखुशीत राहील आणि मऊ पडणार नाहीत. त्यामुळे समोशासाठी पीठ कसे मळायचे तेही सांगणार आहे. त्यामुळे चव बाजारातील समोशासारखीच लागणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईपचं बटनही दाबा. तर चला आपण आता रेसिपी पाहूया काय काय लागणार आहे ते. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. आज आपण समोस्याची रेसिपी पाहणार आहोत. तर मी इथे पाच ते सहा बटाटा स्वच्छ धुवून उकडावून घेतलेले आहेत. कुकरमध्ये दोन सिटी केलेले आहेत. तर चला आपण आता मसाला पाहूया काय काय लागणार आहेत. खलबत्ता घेतलेला आहे, एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे आणि नऊ ते दहा काळी मिरी आहेत. आणि बडीशेपी तुम्ही घालायची असली तर एक चमचा घालू शकता. हे आता कुटून घ्यायचे आहे, जास्त बारीक कुटायचे नाही, दरदराच ठेवायचे आहे. तर आता मी एक भांडं घेतलेलं आहे, मैदा चाळून घेतलेला आहे. दोन कप मैदा घेणार आहे. चाळून घ्यायचा मैदा दोन कप. त्याच्यात स्वादानुसार नमक घालायचे, ओवा घालायचा आहे, चोळून घाला ओवा, जेवढा आवडेल तेवढा घाला. आणि स्वादानुसार नमक, तेल घालायचे आहे. मी इथे चार चमचे तेल घातलेले आहे, छोटा चमचा आहे त्यामुळे चार चमचे घेतलेले आहेत. आणि तेल घालून चांगले मिक्स करायचे आहेत. ही टिप्स आहे की याने मऊ समोसा बिलकुलही मऊ पडणार नाही. एकदम छान चोळून घ्यायचे आहे हाताने पीठ, तेल पूर्ण पिठाला लागलं पाहिजे. आणि मगच थोडं थोडं पाणी घालून याला घट्ट हे पहा असं मुठीत बनलं पाहिजे. लागले तर अजून थोडे घालू शकता तुम्ही तेल वगैरे. आणि थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्ट मळायचे आहे, पातळ मळायचे नाही, नाहीतर मग समोसा बिघडेल करताना. कुरकुरा खुसखुशीत आणि कुरकुरीत राहणार नाही, त्यामुळे घट्ट मळून घ्यायचे आहे. हे पहा मी आता असे घट्ट मळून घेतलेले आहे. याला आता अर्धा तास झाकून ठेवायचे आहे. सुती कपड्याने झाकून ठेवू शकता किंवा झाका असे पातेले वरून. हे पहा मी दरदरीत आता कुटून घेतलेलं आहे. दरदरं राहिलं पाहिजे. कढई तापलेले आहे, तेल घालून घ्यायचे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन आहेत हिरव्या मिरच्या, तुम्हाला जसं तिखट आवडेल तसे. आणि आलं एक इंच बारीक कट करून घेतलेले आहे. हे छान भाजून घ्यायचे आहे.
आणि याच्यात मी मसाला कुटून घेतलेला घातलेला आहे, तोही भाजून घेतलेला आहे चांगला. आता हे बटाटो मॅश केलेले आहेत, मी हातानेच मॅश केलेले आहेत. हे घालून हेही चांगलं भाजून घ्यायचे आहे. चांगलं भाजून झाल्यानंतर याच्यात आता आपण आमचूर पावडर किंवा चाट मसाला घालू शकता. अर्धा चमचा घातलेला आहे मी. आणि स्वादानुसार नमक घालायचं, कोथिंबीर घालायची. लाल मिर्च पावडर थोडीशी टाकलेली आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घा, स्किप करू शकता. स्वादानुसार नमक आणि थोडासा दमालू मसाला टाकलेला आहे, असला तरी टाका, नसला तरीही चालतो. पण दमालू मसाल्याने स्वाद खूप चांगला येतो समोशाचा, खूप छान लागतो. हे आता सर्व छान भाजून घेतलेलं आहे मी. आता थंड झाल्यानंतरच करायचं आहे. आता अर्धा तास झालेला आहे, एकदम मळून घ्यायचे चांगले व्यवस्थित पीठ. हे पहा, असं कठीणच मळून घेतलेलं आहे मी. चला तर आता लाटून घेऊया. हे पहा, एवढं मी गोळा बनवून घेतलेले आहे, लाटून घेऊया. पीठ व्यवस्थितच मळून घ्यायचे, छान बनते मग. लाटून घेतलेले तर मधून काटायचे आहे याला आणि असं दुमडायचे, मध्ये बोट ठेवायचे, इकडून इकडं असं हे करून दुमडून घ्यायचे. आणि जेवढे बसेल तेवढेच बटाटा भरायचा त्याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी लावून दुमडून घ्यायचे आहे. पाणी लावायचे आणि बंद करून घ्यायचे आहे. हे पहा, असं बंद करून घ्यायचे आणि इथं आले की थोडं फोल्ड करायचे, म्हणजे समोशाचा आकार येतो आणि बंद करून घ्यायचे व्यवस्थित. हे पहा, झाला आपला समोसा तयार. खूप छान बनतो असा बनवायचा. हे पहा, झाला तयार. अजून एक करून दाखवते. हेही आता करून घेऊया. मध्ये बोट ठेवून इकडून इकडं असं पलटी करून चिमटलं की तयार होते आणि भरून पाणी लावून दुमडायचे आहे. हे पहा, असे पाणी लावायचे आणि दुमडून घ्यायचे, बंद करायचे आहे आणि इथं फोल्ड करायचं. हे पहा, हे असं झालं तयार समोसा. असे आता सर्व समोसे आपण बनवून घेणार आहोत. खूप छान बनतात. हे पहा, बनलेलं आहे छानपैकी. चला तर आता असेच सर्व बनवून घेऊया. हे पहा, मी सर्व बनवून घेतलेले आहेत आणि कढई ही चढवलेली आहे तापवायला. तेल आपलं तापले का पीठ थोडं घालून बघायचं, जास्तही तापवायचं नाही तेल.
तर पीठ आपलं थोडं वर येतंय म्हटल्यानंतर प्रमाण जसं पाहिजे तसं तापलेलं आहे. समोसे घालून घ्यायचे आणि वरून चांगले भाजले थोडे की मगच पलटायचे आहेत. हे पहा, वरून कलर थोडा चेंज झालेला आहे. आता पलटी करून घेऊया सगळे समोसे. हे पहा, आणि गोल्डन कलरमध्ये तळून काढायचे आहेत. हे पहा, गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊया सर्व समोसे. असेच तळून घ्यायचे, गोल्डन कलर आला पाहिजे आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, ज्या मोठी ठेवायचीच नाही. हे पहा, छान कलर आलेला आहे. तर आता हे सर्व काढून घेऊया. आता दुसरे राहिलेले तळून घ्यायचे असेच. हेही मी आता टाकलेले आहेत, बसतील तेवढे टाका. हे पहा, हे पण असे गोल्डन कलरमध्ये तळून घेतलेले आहेत. असे खूप छान बनतात. हे पहा, किती छान क्रिस्पी कुरकुरीत बनलेले आहेत. आवाज ऐकला ना, असेच तळून निघतात. असे मी सर्व तळून घेतलेले आहेत. याला तुम्ही चिंचेच्या चटणीबरोबर, चहासोबत खाऊ शकता किंवा हिरवी चटणी, कोथिंबीरची चटणी बनते ना, त्या चटणीसोबतही खूप छान लागतात. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि कमेंटही करा. हाईपचं बटनही दाबा. तर चला, धन्यवाद.